आणि भारतीय बौद्ध महासंघाचे सचिव, सचिव, राष्ट्रीय सचिव.
त्या दिवशी सुद्धा त्या ठिकाणी मनोगत व्यक्त करून मार्गदर्शन केले जातात. सोबतच आमचे जे कार्यकर्ते आहेत, या कार्यकर्त्यांचे वाढदिवस सुद्धा आम्ही त्या भारतीय बौद्ध महासभेतर्फे त्या ठिकाणी साजरे करतो की जेणेकरून आमच्यामध्ये जे सलोखा आहे, प्रेम आहे, हे अधिकच वृद्धिंगत होत राहील. या दृष्टीनं आमचे अनेक असे उपक्रम सुरू असते. आणि प्रचार प्रसारा माध्यमातून जे धम्मयान आहे, धम्मयानचं महत्त्व काय हे बोरकर सर नेहमी आपल्या भाषणामधून धम्मयान मासिका आणि धम्मयान कॅलेंडर कसं घरोघरी जाईल यासाठी सातत्याने ते आपल्या मनोगतामधून ते आपलं व्यक्त करत असतात, लोकांना आव्हान करत असतात. यानंतर <clears throat> आपल्याला मार्गदर्शन करण्याकरता माननीय एस.
आदरणीय ताईसाहेबांच्या धम्मकार्याला वंदन. आदरणीय डॉक्टर भीमराव आंबेडकर साहेबांच्या धम्मकार्याला वंदन.
थांबा बोललो तर गेला तुम्ही. थांबा ना जरा, थांबा बोललो कळत नाही.
आज तीनशेवी वंदना अमरावती जिल्ह्याच्या माध्यमातून या चैत्यभूमीसारख्या ठिकाणी.